मुलांच्या मनात मूल्य, संस्कार आणि श्रद्धा रुजवण्यासाठी आपल्यालाही विशेष प्रयत्न करावे लागतात काय? मग मुलांना शिकवा हे संस्कार मंत्र. हे मंत्र फक्त धार्मिक दृष्टिकोनातूनच नाही, तर प्रत्येक मंत्रामध्ये आहे जीवन जगण्याचं तत्वज्ञान, आई वडिलांबद्दलची कृतज्ञता, निसर्गाबद्दलचा आदर आणि स्वतःवर विश्वास. होय, या संस्काराच्या बीजापासूनच उगम होतो एक चांगला माणूस, जो शहाणाही असेल आणि सज्जनही. चला तर मग पाहूयात असे दहा संस्कारी मंत्र जे आपण आपल्या मुलांना नक्कीच शिकवले पाहिजेत, अगदी सहज, प्रेमाने आणि रोजच्या संवादातून. ते कसे, चला सविस्तर जाणून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. नंबर एक, गायत्री मंत्र. ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात. हा प्रसिद्ध गायत्री मंत्र आहे, जो प्रातःकालीन म्हणण्याचा सूर्यदेवाचा शक्तिशाली मंत्र आहे. सूर्यपूजा करून हा मंत्र म्हटला असता सूर्यासारखं तेज प्राप्त होतं आणि आत्मविश्वासही वाढतो. मुलांचे बौद्धिक आणि आध्यात्मिक तेज वाढते. ओम जप केल्यानं मन शांत होतं आणि सकारात्मकता वाढते. शिवाय सकाळी लवकर उठण्याची सवय लागून आयुष्यभराची शिस्तही लागते. नंबर दोन, गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुदेवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. मुलांना त्यांच्या वडिलांचा आणि त्यांच्या शिक्षकांचा आदर करायला शिकवणारा हा श्लोक आहे. गुरुमंत्र म्हणूनही कामी येतो. मुलांना त्यांच्या जीवनात शिक्षक आणि मार्गदर्शक किती महत्त्वाचे आहेत हे या श्लोकातून कळतं. गुरुची टिंगलटवाळी न करता ते पूजनीय मानून त्यांच्याकडून जास्तीत जास्त शिकले पाहिजेत याचा बोध या श्लोकातून मिळतो. नंबर तीन, महामृत्युंजय मंत्र. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनात मृत्योर्मोक्षे मातृतात्. हा महामृत्युंजय मंत्र आहे. सर्व शक्तिमान देवाधिदेव महादेव यांचा महामृत्युंजय मंत्र हा आरोग्य, दीर्घायुष्य आणि मृत्यूच्या भीतीपासून मुक्ती देणारा आहे. महामृत्युंजय मंत्र हा मुलांना कोणत्याही भीतीपासून मुक्त होण्यास मदत करतो. कारण असं म्हटलं जातं की या मंत्राच्या अचूक उच्चार समर्पणानं आणि शुद्ध अंतःकरणानं उच्चारला असता लोकांना वेदना आणि आघातातून बरं होण्यास मदत होते, शक्ती मिळते. हा मंत्र नैराश्यातून मुक्तीही देतो. नंबर पाच, देवीस्तवन. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्वांचं रक्षण करणारी देवी माता सर्व काही मंगल करणारी आहे. ती आई आहे. तिचा आशीर्वाद पाठीशी असेल तर भीती उरत नाही. या मंत्राचा जप केल्यानं तिचे आशीर्वाद मिळण्यास मदत होते, कारण तीच जीवनात शुभत्व देते, पूर्णतेची भावना देते आणि सर्व नकारात्मकतेपासून संरक्षणही देते. जेव्हा मुलं या मंत्राचा शुद्ध अंतःकरणानं आणि हेतूनं जप करतात तेव्हा ते त्यांना कालांतराने सुरक्षिततेची आणि कल्याणाची भावना निर्माण होईल असं म्हटलं जातं. त्यानंतर नंबर सहा, सरस्वती वंदना.
या देवी सर्वभूतेषु विद्यारूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. देवी सरस्वती ही ज्ञान आणि बुद्धीची देवता आहे. ती बुद्धी देते आणि व्यक्तिमत्व उत्कृष्ट बनवण्यास मदत करते. सरस्वती मंत्र मुलांना देवी सरस्वतीच्या जवळ जाण्यास आणि त्याचे आशीर्वाद घेण्यास मदत करतो. सरस्वती मंत्रामध्ये मुलांमध्ये शिकण्याची आणि बौद्धिक वाढीची आवड निर्माण करण्याची शक्ती आहे, जे त्यांच्या विद्यार्थी जीवनात खूप महत्त्वाचे मानले गेले आहे. त्यानंतर नंबर सात, महालक्ष्मी मंत्र. नमस्ते तू महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदा हस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. संपत्ती आणि यशाच्या देवीला समर्पित मंत्र महालक्ष्मी मंत्र देवी महालक्ष्मीचा आशीर्वाद मिळवून देतो. देवी लक्ष्मी ही संपत्ती आणि समृद्धी देणारी देवता आहे. पैसे कमवावेत पण चांगल्या मार्गानं, याची शिकवण या मंत्रातून मिळत असते. हा संस्कार बालवयात होणं महत्त्वाचं आहे, जेणेकरून मोठेपणी लक्ष्मीचा आदर ते करू शकते. ती लक्ष्मी कोणत्याही स्वरूपात आली तरी ते तिचा उचित सन्मान करतील, जसे की गृहलक्ष्मी, भाग्यलक्ष्मी, वैभवलक्ष्मी आणि धनलक्ष्मी सुद्धा. त्यानंतर नंबर आठ, गणेश मंत्र. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. बालपणी शिकवला जाणारा पहिला श्लोक असतो गणपती बाप्पाचा, कारण तो विघ्नहर्ता आहे. आपल्या मार्गात येणारे अडथळे ते दूर करतात. हा विश्वास बालवयात जागृत झाला तर बाप्पाशी घनिष्ठ नातं तयार होऊ शकतं, कारण गणपती बाप्पा ही ज्ञानाची देवता आहे. त्यांच्या ठाई कोटी सूर्याचं तेज आहे आणि सर्व कार्य मंगल करणारे ते देव आहेत. त्यानंतर नंबर नऊ, कृष्ण मंत्र. हरे कृष्ण हरे कृष्ण हरे राम हरे राम. एक साधा सोपा मंत्र आहे ज्याचा दिवसाच्या कोणत्याही वेळी जप केला जाऊ शकतो. हा मंत्र खरोखर शक्तिशाली मानला जातो आणि तो मुलांना लवकर शिकवला पाहिजे. राम आणि कृष्ण हे भारतीय संस्कृतीचे आधारस्तंभ मानले गेले. त्यांचे दररोज स्मरण होणे आवश्यक आहे. रामाचा आचार, कृष्णाचा विचार आणि हरीचा उच्चार हा महत्त्वाचा मानला गेलाय. हरे कृष्ण हरे कृष्ण हरे राम हरे राम याही व्यतिरिक्त कृष्णाचे किंवा प्रभू श्री रामचंद्राचे कोणतेही श्लोक किंवा मंत्र तुम्ही आपल्या मुलांना नक्कीच शिकवू शकता. त्यानंतर दहावा आणि शेवटचा प्रभावी मंत्र रुद्रमंत्र. ओम नमो भगवते रुद्राय. ओमच्या जपानं सुरू होणारा हा शक्तिशाली मंत्र आहे. जीव शिवाचे नाते जोडणारा आहे. शिवाच्या रूपाच्या जवळ नेण्यास हा मंत्र आपल्याला मदत करतो. भगवान शिव मुलांना अधिक प्रबळ इच्छाशक्ती, प्रामाणिक, सामर्थ्यवान बनवण्यास मदत करतात आणि आजूबाजूला असलेल्या वाईट शक्तीपासून त्यांचं रक्षण करतात. तर हे होते दहा संस्कारी प्रभावी मंत्र जे आपल्या मुलांना नक्कीच शिकवले पाहिजेत.
हे संस्कारी मंत्र म्हणजे फक्त शब्दांचा संच नाही, तर हे आहेत त्या पायऱ्या ज्या आपल्या मुलांना माणूस म्हणून घडवतात. जर हे बीज आपण लहानपणातच त्यांच्या मनात पेरली तर पुढे जाऊन हीच मुलं आपल्या संस्कृतीचा अभिमान बाळगणारी, संवेदनशील आणि जबाबदार नागरिक होतील. या मंत्रांना रोजच्या जीवनात समाविष्ट करा. सकाळच्या प्रार्थनेत, झोपण्यापूर्वीच्या गप्पांमध्ये किंवा एखाद्या गोष्टींच्या निमित्तानं. कारण मुलं जे पाहतात, ऐकतात आणि अनुभवतात तेच आत्मसात करतात. म्हणूनच आपणच ठरवायचं की आपण आपल्या मुलांना फक्त यशस्वी बनवायचंय की सुसंस्कारितही. उगवत्या सूर्याचं स्वागत असो किंवा जीवनातील आव्हानांना तोंड देणं असो, श्लोक आणि मंत्राच्या नियमित पठणाचा मुलांना खूप फायदा होतो. हे श्लोक आपल्या पूर्वजांच्या दिनचर्येचा एक भाग असत. या श्लोकामध्ये सकारात्मकता वाढवण्याची मोठी शक्ती आहे. मुलांना घडवताना या श्लोकाची शक्तिशाली कंपनं प्रदान करून त्यांच्या यशाचा मार्ग सुस्पष्ट करून देता येतो. हे श्लोक मानसिक आरोग्यही निरोगी ठेवतात आणि मूल्य रुजवतात. शिवाय जीवनातील धडे शिकवतात आणि आध्यात्मिक बैठक तयार करतात. संस्कृत कठीण आहे असं म्हणत आपण ती शिकण्याआधीच धनुष्य खाली ठेवतो. मात्र बालपणी झालेल्या संस्कारामुळे आपलेही अनेक श्लोक तोंडपाठ आहेत, पण ते रोज म्हटले न गेल्यानं आपण संस्कृतचा बागलबुवा करतो. आपणच जर श्लोक म्हटले नाही तर पुढील पिढीकडून संस्काराची अपेक्षा चुकीची आहे. म्हणून हे दहा मुख्य श्लोक ज्याची उजळणी तुम्ही स्वतः करा आणि लहान मुलांकडूनही तोंडपाठ करून घ्या. जर तुम्हाला ही माहिती उपयोगी वाटली असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि हो, तुमचं मत, तुमचे अनुभव खाली कमेंटमध्ये जरूर लिहा, कारण संस्कार फक्त शिकायचे नसतात, ते जगूनही दाखवायचे असतात. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.